अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सद्गुरु कृष्णानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सद्गुरु योगानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद् गोदातीरवासी सिद्धेश्वर महाराज की जय. हरहरेश्वर महाराज की जय. कमलया माता की जय. गंगा माता की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. योगानंद महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री चिंतामणी महाराज की जय. परमपूज्य श्री छन्नबाई महाराज की जय. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु नाथ महाराज की जय. अखिल गुणनिधान सच्चिदानंद घन करुणावरुणालय भक्तवत्सल परमात्मा श्री दत्तात्रय महाराज यांच्या चरणी साष्टांग नमस्कार करून आणि माझे सद्गुरू परमपूज्य श्री समर्थ सद्गुरू चिंतामणी महाराज यांच्या कृपाशीर्वादाने दोन शब्द जगापुढे मांडण्याचा प्रयत्न करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने ऐकावे आणि आपल्या कल्याणाचा मार्ग निश्चितच या दोन शब्दामध्ये आपल्याला मिळून जाईल. जगाच्या कल्याणासाठी अस्तित्वाने प्रकट होणारे संत हे भूतलावर मिरवत असतात, पण जोपर्यंत स्थैर्य प्राप्त होत नाही तोपर्यंत जगत कल्याणासाठी व्यासपीठ निर्माण होत नाही. आणि म्हणून परमपूज्य सद्गुरू समर्थ चिंतामणी महाराज यांनी जगाच्या कल्याणासाठी व्यासपीठ उभं राहावं म्हणून श्री क्षेत्र गुंज संस्थांची निर्मिती केली. वास्तविक त्यांचा जन्म हा सावळीला झालेला आहे. सावळीच्या ठिकाणी ते राहिले असते तर त्यांचं स्वतःचं कल्याण झालेलंच होतं, पण जगाच्या कल्याणासाठीच हे संत अवतरलेले असतात. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया, ही त्यांची तळमळ असती. आणि म्हणून या तळमळीपोटी स्वतःचं गाव सोडून श्री क्षेत्र गुंज संस्थान येथे त्यांनी वास्तव्य केलं.
गंगेचा गोदाकाठ, सिद्धेश्वर महाराजांचं मंदिर आणि त्यांना लाभलेले सद्गुरू श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य सद्गुरू योगानंद सरस्वती स्वामी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने त्यांनी या संस्थांची निर्मिती केली. ज्या वेळेला सावळीहून गुंजला आले त्यावेळेस त्यांचे सद्गुरू योगानंद महाराज यांचं त्यांना दर्शन झालं आणि मनीची इच्छा त्यांनी प्रगट केली. आणि महाराज, मला वकील व्हायचंय. महाराज म्हणाले, अरे वकील होऊन काय करणार आहेस? ते म्हणे, वकील होऊन जगाचंच कल्याण करणार. आणि दोन शब्द त्यांचे ऐकल्यानंतर स्वामी म्हणाले, जगाच्या दरबारातला वकील होण्यापेक्षा तू देवाच्या दरबारातला वकील होशील आणि देवाच्या दरबारामध्ये तुझी वकिली चालेल. बस हे दोन शब्द त्यांच्या कल्याणाच्या मार्गाला पुरेसे झाले. थोडंसं तीर्थ आणि अंगारा त्यांना दिला, त्यांनी तो आत्मसात केला आणि त्या भस्माच्या चिमटीतून त्यांना सद्गुरुकृपा झाली. आणि ही सद्गुरुकृपा पुढे फलद्रूप कशी झाली हे आपण प्रत्यक्ष गुंज येथे येऊन पाहाल त्यावेळेसच कळेल. मग जगाचं कल्याण करण्याकरता महाराजांनी अशी कोणती साधना केली की ज्याच्यामुळे कल्याण निश्चित होईल? निरनिराळे मार्ग परमार्थामध्ये सापडतात आपल्याला. योग मार्ग आहे, ज्ञान मार्ग आहे, कर्म मार्ग आहे, भक्ती मार्ग आहे. पण या मार्गाने जर लोकाला ज्ञान सांगितलं तर लोकांचं कल्याण होणार नाही. कारण अवघ्या वाटा झाल्या क्षीण, कली न घडे साधन, उचित विधी विधान न कळे न घडे सर्वथा, भक्तिपंथ बहु सोपा, पुण्य नागवे या पापा. या उक्तीप्रमाणे महाराजांनी भक्ती मार्ग निवडला. आणि भक्ती मार्गामध्ये सुद्धा आणखीन सोपं साधन कोणतं? कलियुगातले लोक आळशी आहेत, ते दिवसभर परमार्थ करू शकत नाहीत. स्वतःचा प्रपंच करून स्वतःचे काम सारून उरला वेळ तर परमार्थ, नाही तर सगळं आपलं प्रपंचामध्ये निमग्न होतात. आणि या प्रपंचामध्ये रमलेल्या माणसाला परमार्थामध्ये येण्यासाठी महाराजांनी नामसाधना ही सुरू केली. आता नामस्मरण केल्यानंतर लोक त्याच्या मार्गाला लागतील का ही थोडी शंकाच आहे ना. म्हणून त्यांनी हा स्वतः आधी अनुभव घेतला. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या नाममंत्राचा त्यांनी स्वतः जप केला आणि त्याचा अनुभव असा आला त्यांना की जप करता करता त्यांना प्रत्यक्ष योगानंद महाराजांचं दर्शन झालं आणि योगानंद महाराजांच्या आशीर्वादाने हीच साधना पुढे जगापुढे आण आणि जगाला या नाममार्गाला लाव असा त्यांना उपदेश दिला. आणि तेव्हापासून महाराजांनी नामस्मरणावर जास्त भर दिला.
संस्थाची निर्मिती करता करता संस्थान उभारलं आणि गंगेच्या काठाला एक घाट बांधायचं काम सुरू झालं. घाट बांधण्याकरता मजूर काम करू लागले, पण महाराजांनी विचार केला की गंगेच्या काठावर घाट बांधल्या चालला आहे, त्यामुळे प्रत्येक दगड हा बोलला पाहिजे. आणि म्हणून एक एक दगड तिथं रचताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामघोषामध्ये दगड सगळे रचल्या गेले आणि त्या नामस्मरणाच्या दिव्य जयघोषाने हा घाट बांधला गेला. आणि इथून संस्थांची निर्मिती पुढे वाढतच गेली. आता इतक्या उच्च शिखराला पोहोचली. महाराजांनी शब्द वापरले, चंद्र सूर्य असेपर्यंत हे संस्थान असं अबाधित राहील, हे एकसारखं चमकत राहील. आणि ही साधना भक्तांनी सुरू केली आणि सगळीकडे भक्त सारखा जयघोष करू लागले. दरवर्षी येथे अनेक उत्सव होतात आणि प्रत्येक उत्सवामध्ये प्रत्येकाचा नाममंत्राचा हा सहभाग असतो. असं पुढे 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 जात राहिल्यानंतर लोकांनासुद्धा नामस्मरणाचा अनुभव येऊ लागला. आता महाराजांनी सांगितलं की घंटा करा, घंटा करा, घंटा करा, पण याच्यामध्ये थोडंसं विस्मयकारच वाटू लागलं. घंटा करा म्हणजे नेमकं काय करा? त्यावेळेस हा शब्दही नवीन होता, ही साधनाही नवीन होती. मग महाराजांनी त्याच्यावर एक युक्ती सांगितली की मी नवीन काही सांगत नाही. झाडू संताची मार्ग, आडराणी भरले जग, उच्छिष्टांचा भाग, शेष उरला तो सेवू. जे ऋषींनी सांगितलं, जे वेदांनी सांगितलं, जे शास्त्रांनी सांगितलं, तेच मी सांगतो. कसं? सोहम साधनेमध्ये 21,600 जप होतो दिवसाचा. श्वासोच्छवासामध्ये जर जप केला तर श्वास घेताना आणि सोडताना पूर्ण दिवसामध्ये 21,600 हा इतका जप होतो. आणि ही सोहम साधना सगळ्या संतांनी केलेली आहे. महाराजांनी विचार केला की ही सोहम साधना आपण जर जगाला सांगितली तर लोक त्यावर विश्वास ठेवणार नाहीत, मग याच्यातून काहीतरी युक्ती शोधावं लागेल. आणि म्हणून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा 60 मिनिटं जप करा, म्हणजे 1 घंटा करा असं महाराजांनी सांगितलं. आता सोहम साधनेचं 21,600 जप आणि एका घंट्यामध्ये होणारा जप याचा ताळमेळ कसा लागावा, त्याचं गणितात म्हणून तुम्हाला उत्तर देतो मी. 1200 जप एका घंट्यामध्ये होतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे 18 अक्षर आहेत. 18 गुणिले 1200 याचा जर गुणाकार केला तर 21,600 होतो. म्हणजे दिवसभरामध्ये सोहम साधना जी आपण करतो त्या सोहम साधनेचं फल आपल्याला एका तासामध्येच मिळते. म्हणून घंट्याला महत्त्व आहे.
या घंट्याला योगानंद महाराजांचा आशीर्वाद आहे, त्या घंट्याला परमपूज्य समर्थ सद्गुरू चिंतामणी महाराजांचा आशीर्वाद आहे आणि भक्ताला सुद्धा त्याचे निरनिराळे अनुभव येतात. आणि म्हणून प्रत्येकाने हा घंटा जर सुरू केला तर जगत कल्याणापेक्षा आपल्याला आत्मकल्याणाचा मार्ग निश्चित सुकर होतो आणि आपलं आत्मकल्याण निश्चितच होते, ही महाराजांना ग्वाही दिलेली आहे. असे निरनिराळे महाराजांचे चरित्र आहेत, निरनिराळे महाराजांचे अनुभव आहेत, निरनिराळे महाराजांचे वचन आहेत, पण आज एका दिवसामध्ये आपल्याला एका सांगणं शक्य होणार नाही. म्हणून आपण हा परिपाठ क्रमशः चालू ठेवू आणि उर्वरित भाग महाराजांनी कसे कसे अनुभव दिले जगाला आणि स्वतःचं निर्मिती करता करता सुद्धा हे ज्याला लोकसंग्रह म्हणतात तो लोकसंग्रह कसा केला याचा आपण विचार पुढच्या याच्यामध्ये बघू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त योगानंद महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री चिंतामणी महाराज की जय. परमपूज्य श्री शन्नूभाई महाराज की जय.